उमरेड भिवापूर मार्गावर जीवावर उदार होऊन केला जातो फळभाज्यांचा व्यवसाय. अरुंद रस्ता, सुरू असलेले रेल्वे पुलाचे काम आणि वाढती वाहतूक यामुळे विक्रेते तथा प्रवाशांच्या जीवाला धोका. उमरेड भिवापूर मार्ग हा चंद्रपूर, वडसा आणि गडचिरोलीकडे जाणारा महत्त्वाचा रस्ता आहे. या मार्गावर दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. पण याच मार्गावर जीवावर उदार होऊन काही शेतकरी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी फळं आणि भाज्यांचा व्यवसाय करत आहेत. उमरेड ते भिवापूर हा दोन पदरी अरुंद रस्ता. या मार्गावरून खाजगी प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. वाहनांची वर्दळ सतत सुरू असताना कारगाव फाटा परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूंना विक्रेते दुकाने थाटून दिसतात. रस्त्यावरून जाणारे प्रवासी थेट आपली वाहनं रस्त्याच्या कडेला उभी करून खरेदी करत असतात. अशा वेळी वेगाने येणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होतो आणि अपघाताची शक्यता वाढते. या परिसरात समोरच रेल्वे पुलाचं बांधकाम सुरू असल्याने वाहतुकीचा वेग आणखी मंदावलेला आहे. वाहनं, ग्राहक आणि विक्रेते यांचा एकत्रित गोंधळ या सगळ्यांमुळे कोणत्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक पोलीस या ठिकाणी वारंवार वाहनं नियंत्रण करताना दिसतात. तरीही रस्ता अरुंद असल्याने आणि विक्रेत्यांना दुसरी जागा नसल्याने परिस्थिती कायम तशीच आहे. उदरनिर्वाहासाठी संघर्ष करणारे हे विक्रेते म्हणतात, दुसरा पर्याय नाही म्हणून जीवावर उदार होऊनही आम्ही इथेच बसतो. त्यांच्या या परिस्थितीने प्रशासनाचे लक्ष वेधले जाणे गरजेचे आहे. एकीकडे उदरनिर्वाहाचा प्रश्न तर दुसरीकडे जीवाचा धोका, या दोन टोकांमध्ये अडकलेले हे विक्रेते प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा ठेवून आहेत. वाहतुकीचा ताण वाढत असताना रस्त्यांची रुंदी वाढवणे आणि विक्रेत्यांना सुरक्षित जागा उपलब्ध करून देणे हीच आता काळाची गरज आहे. Vidarbha aawajसाठी सतीश तुळसकर, उमरेड.